नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे डाळिंबा संदर्भातली माहिती. तर मित्रांनो, मा आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा विषय आहे नवीन डाळिंब जी लागवड आपण करत आहे, नवीन डाळिंब डाळिंब लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे या संदर्भातली मित्रांनो माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण पाहूया आता माहिती. तर पहा मित्रांनो, आपल्या समोर दिसते ही आमची डाळिंबाची बाग जवळपास पाच सहा वर्षाची झालेली आहे, सहा सात वर्षाची बाग झालेली आहे. पण ही बाग आम्ही ज्यावेळेस लागवड केली तर याच्यामध्ये जे अंतर होतं मित्रांनो, ते अंतर आम्ही कमी ठेवलेलं होतं आणि ते कमी अंतर असल्यामुळे, आडवं उभं अंतर कमी असल्यामुळे आता त्याच्यामुळे खूप समस्या येत आहे. तर त्या कोणत्या समस्या येतात ते पण आपण जाणून घेऊया मित्रांनो. तर काय होतं मित्रांनो, आम्ही जे याचं अंतर होतं, हे मधलं जे अंतर आहे तर हे मित्रांनो बाराचं ठेवलेलं आहे आणि दोन झाडांच्या मधलं अंतर सहा ते सात फुटाचं ठेवलेलं आहे. तर या ह्या अंतरामुळं काय झालं मित्रांनो, तर मित्रांनो झाडांमध्ये जास्त गर्दी झाली, जास्त दाटी झाली आणि जास्त दाटी झाल्यामुळे जो फवारा आहे तो फवारा व्यवस्थित बसत नाही, जो सूर्यप्रकाश आहे मित्रांनो तो सुद्धा झाडांना व्यवस्थित मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही आता जी नवीन झाडांची लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही थोडा बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काय होतं, जास्त दाट झाडं झाल्यामुळं झाडामध्ये जास्त गचपण तयार होतं, सूर्यकिरण प्रत्येक झाडाच्या फांदीला प्रत्येक खोडावरती मिळत नाही, कारण जास्त गर्दी असल्यामुळे. आणि म्हणून आम्ही आता जी पुढची लागवड केलेली आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची केलेली आहे आणि एक खोड पद्धतीची केलेली आहे. तर मित्रांनो, त्याच्यामुळे आता जो आम्हाला जो मागच्या बागेला जो प्रॉब्लेम होत होता तो आता होणार नाही. तर बघू शकता मित्रांनो, ही पहा आपण नवीन डाळिंबाची लागवड केलेली आहे. तर आता नवीन जे बांधव माझे डाळिंब लागवड करत आहे तर त्यांच्यासाठीच खास हा व्हिडिओ आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती मिळेल. तर मित्रांनो, आता नवीन झाडांची तुम्हाला जर लागवड करायची असेल तर पहिल्या प्रथम मित्रांनो जमीन ही चांगल्या स्वरूपाची असावी, हलकी असावी आणि हलक्या स्वरूपाची असावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जमिनीमध्ये पाण्याचा जो निचरा आहे तर तो सगळा झाला पाहिजे, कुठेही पाणी साचलं नाही पाहिजे. अशी ढाळाची एक एक साईडला असा ढाळ असावा जमिनीला, म्हणजे जेणेकरून जास्त पाऊस वगैरे झाला तर पाणी साचून राहणार नाही. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण जमीन जर निवडली तर त्याच्यामध्ये डाळिंब एकच नंबर होईल आणि एकच नंबर येईल. तर बघू शकता ही आमची एक खोड पद्धत आहे.
तर मित्रांनो आता ही एक खोड पद्धत आम्ही लावलेली आहे. तर आता याच्यामधलं अंतर वगैरे कसं आहे हे मी सांगतो आणि ज्यांना नवीन डाळिंब लागवड करायचं त्यांनी पण आपल्या जमिनीतलं माती परीक्षण करून तिच्यामध्ये कशाची कमतरता आहे, काय कमी जास्त आहे याचा मित्रांनो अगोदर जाणून घ्यावा आणि त्यानंतरच डाळिंबाची लागवड करावी. तर मित्रांनो पहिल्या प्रथम डाळिंबाची लागवड करताना बेड पाडावे आणि बेडवरती ते डाळिंब पद्धत लावावी. तर बेड का पाडायचे मित्रांनो, तर साईडला काय होतं, बेड पाडल्याच्या नंतर आपले जो झाड आहे त्या बेडवरती लावलं म्हणजे त्याच्यापासून खूप फायदे होतात, त्याला भरावा मिळतो आणि चांगलं हे होतं. तर बेड कसा पाडायचा मित्रांनो, तर त्याला दोन्ही बाजूने ट्रॅक्टरनी तास टाकायचं. इकडच्या बाजूनी ज्या बाजूला आपण नांगराने पाडतो त्या बाजूला सरळ पाडायचं, दुसऱ्या बाजूने येताना विरुद्ध दिशेने परत त्याच ज्याला आपण बेड पाडला त्याला परत डबल तिकडून बेड पाडायचा, म्हणजे दोन्ही बाजूनी सारखी माती लागून तो वरुंडा तयार होतो. आणि मित्रांनो तो वरुंडा तयार झाल्याच्या नंतर मग त्याच्यावरती आपण साधारणपणे एक अर्धा फुटाचा खड्डा घेऊन किंवा एक फुटाचा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये डाळिंबाच्या रोपाची लागवड करावी, म्हणजे तो बेडवरती येईल आणि झाडाला पण चांगली माती लागेल. तर अशा पद्धतीने आम्ही मित्रांनो ही लागवड केलेली आहे, बेडवरती लागवड केलेली आहे. दोन्ही बाजून नांगराने तास मारून त्याच्यावरती बेडवरती लागवड केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं हे एक खोड पद्धत असल्यामुळे आता याचं अंतर किती आहे पहा मित्रांनो, जे आमचं दोन झाडांच्या मधलं अंतर आहे तर ते मित्रांनो आम्ही आठ फुटाचं ठेवलेलं आहे. आणि आणि जो उभं अंतर आहे, आडवं जे अंतर आहे तर त्या मधल्या फटीचं मोठ्या फटीचं तर ते मित्रांनो आम्ही पंधरा फुटाचं ठेवलेलं आहे. तर ते पंधरा फुटाचं का ठेवलं, तर आपला घळघळीत ट्रॅक्टर आड्याल पड्याल औषध मारताना औषध मारायला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून हे मधलं अंतर आम्ही जास्त ठेवलेलं आहे दोन झाडांच्या मधलं. आणि जे उभं अंतर आहे ते आठ फुटाचं ठेवलं आहे, आडवं आम्ही पंधरा फुटाचं ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही एक खोड पद्धत लागवड केलेली आहे, बघू शकता. त्याच्यामुळे आता जो फवारा वगैरे घेणार आहे तो फवारा सगळ्या झाडांना चौकून सारखा फवारा बसेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज जो सूर्याचा प्रकाश आहे तो मित्रांनो झाडाच्या फांदीपासून तर खोडापर्यंत मिळणार आहे, त्याच्यामुळे हा फायदा होतो. आणि जास्त आपण अंतर जर कमी ठेवलं, जास्त दाट जर झाडं लावली तर मित्रांनो काय होतं, सूर्यप्रकाश भेटत नाही, जास्त अडचण होते, जास्त गर्दी होते. आणि अशी जास्त गर्दी झाल्यामुळे जो आपण ज्यावेळेस आपण बाग धरतो, ज्यावेळेस आपली बाग सेटिंगमध्ये असते त्यावेळेस जास्त गर्दी असते झाडामध्ये आणि मग सेटिंगच्या काळात वगैरे प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे हे जर गोष्टी आपण टाळल्या तर मित्रांनो शंभर टक्के आपला याच्यामध्ये फायदा होणार आहे. आणि मित्रांनो जेवढं झाडाला हवा खेळती राहील, मोकळी राहील, त्या पद्धतीने मित्रांनो त्या झाडाची सेटिंग वगैरे चांगली होत असते. तर बघू शकता ही आमचे नवीनच लावलेले आहेत झाडं, बारा तेरा महिने झालेले आहे. आता आम्हाला हे बाग धरायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही ही एक खोड पद्धत लागवड केलेली आहे. तर आपण सुद्धा नवीन डाळिंब लागवड करत असेल तर नक्कीच आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान सुंदर माहिती मिळेल. साधारणपणे आपण नवीन लागवड करत असेल तर पहिल्या प्रथम मित्रांनो माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे आणि माती परीक्षण केल्याच्या नंतर अनुसार त्याला कोणत्या याची कमतरता आहे त्या पद्धतीनुसार आपण तिथं झाडांची व्हरायटी लावू शकता. दुसरी गोष्ट व्हराय व्हरायटी निवडताना तीसुद्धा चांगल्या क्वालिटीची निवडा, जेणेकरून त्या बागेत जिथं व्हरायटी निर्माण झाली कोणत्या झाडापासून झाली याची खात्री करा. कारण काय होतं, काही ठिकाणी बोगस व्हरायटीचे झाडं मिळतात आणि मग विनाकारण आपला खर्च वायफळ जातो आणि आपला तोटा होतो. त्याच्यामुळे नवीन जर आपण झाडं लागवड करत असेल तर ह्या बऱ्याचशा गोष्टी जर आपण फॉलो जर केल्या तर शंभर टक्के आपला बाग सक्सेस होईल. त्याच्यामध्ये मार माती परीक्षण करणे, झाडाचा जे अंतर आहे ते व्यवस्थित ठेवणे, दुसरी गोष्ट व्हरायटी चांगली निवडणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर आपण आपल्या झाडाची निवड केली तर ह्या इथं बघू शकता आता आम्ही हा फिल्टर पंप बसवलेला आहे. याच्या माध्यमातून खतं औषधं इथून सोडतो आम्ही आणि हे बरोबर झाडांच्या जी जमीन आहे त्याच्या मध्यभागी बसवलेलं आहे, म्हणजे दोन्हीकडं पण त्याचा सप्लाय जातो. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण नियोजनबद्ध जर काम केलं तर आपला तोटा होणार नाही, नुकसान होणार नाही. त्याच्यामुळे डाळिंब लागवड करताना नेमकी काळजी अशा पद्धतीने जर घेतली तर मित्रांनो खूप फायद्याचं आहे. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की पहिल्या प्रथम आपण माती परीक्षण करणे, त्याच्यानंतर जमीन निचऱ्याची असावी, दुसरी गोष्ट झाडांचं अंतर व्यवस्थित असावं जेणेकरून आपणाला तोटा होणार नाही. तरी बघू शकता आता मित्रांनो जवळपास ही आम्ही नवीन झाडांची लागवड केलेली आहे आणि जवळपास ही पाचशे ते सहाशे झाडं आहे, म्हणजे एक दीड एकरची बाग आम्ही आता लागवड केलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या झाडांमध्ये काळजीबद्ध जर व्यवस्थित जर नियोजनबद्ध जर मित्रांनो केलं तर शंभर टक्के याच्यामध्ये सक्सेस होत आहे आणि सेटिंगच्या काळामध्ये खूप फायदा होतो. कारण आता आम्ही पाठीमागचा मी तुम्हाला सुरुवातीला जो बाग दाखवला तर तो मित्रांनो खूप गर्दी असल्यामुळे, जास्त दाट असल्यामुळे प्रॉब्लेम येतो, जास्त सूर्यप्रकाश बागेला मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे सेटिंगच्या काळामध्ये खूप औषधं फवारे मारावे लागतात आणि खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे हे अनर्थ जर आपणास टाळायचे असेल तर झाडां दोन झाडांमधलं अंतर कमीत कमी उभं अंतर आठ फुटाचं असावं, जशी आपली जमीन असेल तशी, आणि आडवं जे अंतर आहे तर ते मित्रांनो पंधरा फुटाचं आम्ही ठेवलेलं आहे. तर आपण आपल्या जमिनीच्या निसट्या जशी जमीन असेल तशा पद्धतीचं आपण अंतर ठेवू शकता. जर जास्त काळवाटी रगील जमीन असेल, जास्त झाडं जर मोठाले झाले तर तिथं अंतर जास्त लागतं. त्याच्यामुळे जशी जमीन असेल तसं आपण त्यानुसार आपण आपल्या बागेचे लागवड करावी, नियोजन करावं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी छो थोडीशी माहिती आपणास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा आणि मित्रांनो, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.